लागल्या जीवा, मला की ईश्वरा ठाव्या, कुणाला काय त्यांचे, कुणाला काय सांगाव्या, कळाच्या लागल्या जीवा.
नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कळा ज्या लागल्या जीवा, कोणाला काय सांगाव्या. पहा ना, आयुष्यात काही अशा गोष्टी घडतात की त्याची कळ ही आतून येते. खूप अगदी आतून खोलवर ती कळ बसलेली असते आणि अशा वेळेस ही आपल्या जीवाला लागलेली कळ कोणाला तरी सांगाव्या वाटतात. कुणाला काय हो त्यांचे, कुणाला सांगाव्या. ह्या जीवाला लागलेल्या कळा कोणाला सांगायच्या, या वेदना कोणाला सांगायच्या, कोणाजवळ व्यक्त करायच्या, कोणाजवळ मन मोकळं करायचं, कोणाजवळ हृदय मोकळं करायचं. अगदी ऊर भरून आलेला असतो, कंठ दाटून आलेला असतो. मग अशा वेळेस हा दाटलेला कंठ रिता कोठे करायचा? रिता करण्याचं या ठिकाणी तुम्हाला कोणतं माध्यम सापडेल? कोणाजवळ तुम्ही व्यक्त कराल या सगळ्या कळा आणि तुम्ही मुक्त मुक्त व्हाल. हृदय अगदी मुक्त होऊन जाईल हो. मग या कळा कोणाला सांगायच्या? कळा सांगण्यासाठी आपल्या जवळची माणसं हवीत ना, आपल्या जीवाभावाची माणसं हवीत ना, आपल्या जवळची माणसं हवीत ना, आपल्या हृदयाजवळची माणसं हवीत. या अशा व्यक्तींजवळच आपण आपल्या कळा व्यक्त करायच्या असतात. आपल्या वेदना ज्या असतात ना, इथेच प्रसव पावत असतात आणि मग रिक्त रिक्त आपण होत असतो, अगदी मुक्त मुक्त होत असतो. पण या वेदना जिथं व्यक्त करायच्या आहेत ना, त्या व्यक्त करत असताना, रित्या होत असताना त्या वेदना वाटून घेणारा सुद्धा कोणीतरी असावं ना, अगदी जवळचं, तरच त्या वाटून घेतील ना. मग म्हणूनच आपल्या जीवाभावाची काही अशी माणसं आहेत ना, त्यांना जोडून ठेवा, अगदी घट्ट बांधून ठेवा.
अगदी हृदयाजवळ ठेवा आणि त्यांच्याजवळच या कळा व्यक्त करणं सोपं जाईल. बरोबर ना? पहा ना, प्रत्येकाच्या कळा वेगळ्या असतात, प्रत्येकाचं दुःख वेगळं असतं, प्रत्येकाचं वेदना वेगळ्या असतात. वयाच्या त्या त्या टप्प्यावर प्रत्येकाच्या वेदना वेगळ्या असतात. मुलांच्या वेदना वेगळ्याच असतात, त्यांचं दुःख वेगळं असतं. मग अशा वेळेस मुलांनी कोणाजवळ व्यक्त करावं? मुला मुलांनी व्यक्त करायचं असतं ते आपल्या मित्रमैत्रिणीसमोर. त्यांच्याकडून साथ साध आणि प्रतिसाद नाही मिळाला तर त्या मुलांनी आपल्या आईवडिलांच्या जवळ व्यक्त करावं. आई वडील म्हणजे मित्र मैत्रीण या नात्यानं व्यक्त व्हावं आणि आपल्या मनातल्या वेदना तिथं रिक्त कराव्या. वेदना जेव्हा साठत जातात, दुःख जेव्हा साठत जातं तेव्हा त्याचा परिणाम हा विपरीत होत असतो ना. त्यामुळे मुलांचं जे दुःख असेल, ज्या वेदना असते, मुलांच्या मनात जे काही असेल ना, ते त्यांनी बोलून रिकामं व्हायचं असतं. मित्र मैत्रीण असेल, आई वडील असेल, जे कोणी त्यांना जवळचे वाटतात ना, त्यांच्याजवळ पूर्णतः रिकामं व्हावं हे मुलांनी करायचं असतं. आणि मग मोठी माणसं असतात त्यांनी काय करायचं हो? त्यांनीही आपल्या समवयस्क जे आहेत, आपले जे नातेवाईक आहेत, जे आपल्या खूप जवळचे आहेत, जे आपणाला समजून घेतात, आपणाला जे उमजून घेतात, आपलं दुःख ते आपणाला पाहता क्षणीच समजतात, आपल्या डोळ्यातून ते आपलं दुःख जाणून घेतात ना, अशा व्यक्तीजवळ आपलं दुःख व्यक्त करावं आणि रिक्त होऊन जावं. नाहीतर दुःखाचा भार डोक्यावर बसतो आणि मग प्रचंड त्रास होत असतो. आता वयस्कर माणसांनी कुठं व्यक्त करायचं हो? तर वयस्कर माणसं व्यक्त करतात त्यांच्याबरोबरीचीच हवीत ना व्यक्त करायला, त्यांनी तिथं व्यक्त व्हावं, नाही तर देवासमोर जावं आणि तिथं व्यक्त करावं. कारण आजकाल वयस्कर माणसांचं कोण ऐकून घेतं हो? कोणीच घेत नाही ना. मग त्यांना जवळचा कोण असतो? ईश्वर असतो जवळचा. ईश्वराजवळ जाऊन त्यांनी बोलावं, मंदिरात जाऊन त्यांनी आपल्या वेदना सांगावे आणि मोकळं होऊन जावं. म्हणजे एकूणच काय, प्रत्येकाचं वयाच्या टप्प्यावर दुःख वेदना वेगवेगळ्या असतात आणि त्या त्या दुःख वेदना त्यांनी आपापल्या माणसाजवळ व्यक्त करायच्या असतात. त्या रोखून धरायच्या नसतात, नाहीतर त्याचा मग अतिरेक होत असतो आणि मग या साऱ्यांचा परिणाम शेवटी शरीरावर होतो. शरीरावरच काय, तर या साऱ्यांचा परिणाम मनावर होत असतो आणि मनावर मग प्रचंड आघात होत असतो. तर मनावर आघात झाला की पूर्ण देहावर आपल्या आघात होतो आणि पर्यायानं हा मनुष्य पूर्ण खचला जातो.
तर मानवानं कधीच खचून जाऊ नये याच्यासाठी आपलं दुःख, आपल्या वेदना, आपलं मन, आपल्या भावभावना व्यक्त कराव्या. आणि जर काहीच माध्यम मिळत नसेल तर शेवटी लेखणी हातात घ्यावी आणि लेखणीच्या साह्यानं कागदावर सगळं उमटवावं, आपणाला काय वाटतं ते. एखादे व्यक्ती, काही व्यक्ती असे असतात ते कोणाजवळ बोलू शकत नाही आहे, मग लेखणी आपल्याला साथ देते ना. लेखणीच आपली मित्र आणि मैत्रीण समजावी, आपले नातेवाईक समजावे, आपल्या जिव्हाळ्या भावा जीवाचे आणि भावाचे समजावी आणि लेखणीच्या साह्यानं सारं सारं व्यक्त व्हावं. पूर्णतः निचरा करून टाकावा आणि लिहिलेलं तुम्हाला हवं असेल तर ते पुन्हा वाचा, नको असेल तर ते फाडून टाका. पान किती सोपं आहे ना, कोणी वाचायला नको असेल तर. मग याच्यातूनच पुन्हा काही कवीही जन्माला येतात, काही लेखक जन्माला येतात, काही थोर विचारवंत जन्माला येतात. म्हणजे आपलं मन, व्यथा, वेदना आपणाला उच्च पदावरसुद्धा नेऊन ठेवतात. याचा योग्य वापर आपण करायचा. मनाला लागलेली ठेच काही कमी नसते, ती खूप उच्च स्थानी आपणाला नेऊन ठेवत असते. बऱ्याच वेळेस आपण हे पाहिलेलं आहे. कवी निराला यांचं उदाहरण घ्या. दुःख, व्यथा, वेदनाच त्यांनी काव्याच्या माध्यमातून रेखाटल्यात. महादेवी वर्मा आहेत, जे मनामध्ये खंत होती, वेदना होती, तेच रेखाटले आणि ते महान झाले. व्यथा त्यांच्या महान झाल्या आणि व्यथांनी त्यांना महान केलं. आणि त्यांचेच पुस्तक, ग्रंथ आपण अभ्यासत आहोत आणि डिग्री घेत आहोत त्याच्यावर, आणि आपण याच्यावरच आर्थिक सुबत्ता मिळवत आहोत ना, नोकरी करत आहोत. कोणाच्या व्यथा वेदना कुठे कामी येतील हे सांगता येत नाही. मग याचंसुद्धा आपणाला भांडवल करता येईल ना व्यथा वेदनाचं. आणि मग अशा पद्धतीनं आपण व्यक्त होत जाऊया. म्हणून पुन्हा म्हणते, कळा ज्या लागल्या जीवा कुणाला काय हो त्याचे, कुणाला काय सांगाव्या, कळा ज्या लागल्या जीवा. धन्यवाद.